लक्ष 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 लक्ष.
नमस्कार नाशिककरांना, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाकरकर स्वागत करतो. काही दिवसावरच येऊन आता पावसाळा थांबलेला आहे आणि पावसाळ्याच्या ऐन तोंडावरती कुठेतरी आपण मुंबईत पाहिलं की कशा प्रकारे मोठे मोठे बॅनर जे असतात त्याचे स्ट्रक्चर कोलमडून पडले आणि लोकांचा तिथे जीव गेला. नाशिकमध्ये अशी अवस्था उद्भवण्याच्या शक्यता दाट दिसून येत आहे. आता मी आलेलो आहे सिटी सेंटर मॉलच्या सिग्नलवरती आणि इथं शेकडोनी लोक उभे असतात, शेकडोनी इथं गर्दी असते आणि त्या माध्यमातून आपण जर याच पार्श्वभूमीवर जर पाहिलं, मुंबईमध्ये कशा प्रकारे बॅनर पडले, त्याचे जो काही स्ट्रक्चर पडलं, तर तशीच अवस्था नाशिकमध्ये होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण मात्र समोर आपण पाहू शकता, ही टाऊन स्क्वेअर बिल्डिंग आहे. या टाऊन स्क्वेअर बिल्डिंगच्या वरती आपण पाहू शकतो एवढा मोठा सांगाडा आहे. जर उद्या कदाचित, देव करो असं होऊ नये, पण उद्या कदाचित जर तिकडून एखादा पावसाच्या वादळी वाऱ्यांमध्ये जर स्ट्रक्चर पडलं तर याला जबाबदार कोण? नाशिक महानगरपालिका हा थेट मी प्रश्न विचारत आहे. आपण पाहू शकता की सारखंच इकडे पण आहे, राया जे शोरूम आहे कपड्यांचं, त्या शोरूमच्या वरती आपण एवढं भलं मोठं स्ट्रक्चर पाहू शकता आणि इथून हजारो गाड्यांची वर्दळ असते, हजारो गाड्या इथून येत जात असतात. आणि त्याच माध्यमातून कुठेतरी जर हे स्ट्रक्चर जर इथून कोलमडून खाली पडलं तर किती लोकांचा जीव जाऊ शकतो, हा थेट प्रश्न नाशिक महानगरपालिकेला मी विचारत आहे आणि नाशिककर जनता विचारत आहे. मुळात म्हणजे आपण पाहू शकता की केवढं मोठं, म्हणजे जेवढं शॉप नाही आहे त्याच्या दुपटीनं मोठं असं ते स्ट्रक्चर आहे. नेमकं नाशिक महानगरपालिका किती अधिकृत स्ट्रक्चरला त्या ठिकाणी मान्यता देत आहे, किती अनधिकृत स्ट्रक्चर नाशिकमध्ये उभे आहेत. नाशिकचा आकडा जर आपण पाहायला गेलं तर नाशिकमध्ये अनधिकृत स्ट्रक्चर जे आहेत, बॅनर लावायचे, होल्डिंग लावायचे, ते जास्त आहे अधिकृतपेक्षा. हा नेमका आशीर्वाद कोणाचा आहे, अशी माझा थेट उपायुक्त कर विभाग आणि त्याचबरोबर स्वतः नाशिक महापालिका आयुक्त यांना प्रश्नाला मला थेट प्रश्न आहे की अशा प्रकारचे जर स्ट्रक्चर मोठे मोठे इथं उभे असतील तर नाशिक महानगरपालिका काय झोपेत आहे का? नाशिक महानगरपालिका जर उद्या कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार कोण असणार आहे? निश्चितचपणे काही पैशांसाठी जर नाशिककरांचा जीव वेठीस धरायचं काम जर नाशिक महानगरपालिका करत असेल तर माझा थेट नाशिककरांना सवाल आहे की तुम्ही झोपलेले आहात का? हा प्रश्न मी कुठेतरी थेट नाशिककरांना विचारणार आहे. आपण पाहू शकता की या सर्कलला समोर आपण जर पाहिलं तर एवढं भलं मोठं तिकडे पण स्ट्रक्चर आहे. त्याचबरोबर इकडे जर पाहिलं तर इकडे देखील भलं मोठं स्ट्रक्चर आहे. एवढे अधिकृत, अनधिकृत, जरी अधिकृत काही आणि अधिकृत अधिक अशी गती नाशिकला, अशी गत आपल्याला पाहायला मिळत आहे. मला नाशिककरांना थेट प्रश्न विचारायचा आहे, नाशिककर काय वाटतं यावर? आपणच एकदा आयुक्तांना प्रश्न विचारा आणि कितपत योग्य आहे हे. जर मुंबईत ही घटना घडू शकते तर नाशिकमध्ये देखील वादळी वाऱ्यांचा पाऊस हा जोराने येतो आणि तितक्याच वेगाने येतो. जर उद्या कोणत्या प्रकारची जीवितहानी झाली तर जबाबदार कोण? हा थेट प्रश्न आता माझा नाशिक महानगरपालिका आयुक्तांना आणि नाशिककरांना पण आहे की आपण कितपत जागृत आहात. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, Nashik.